गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा, आम्ही रात्री घरी आलो बारामतीमध्ये. रात्री यायला 8:30 वाजल्या आणि सकाळच्या पारी बघा उठून इथलं बाहेरचं सगळं झाडून घेतलं, कारण परवा दिवशी पाऊस पण झाला होता आणि पाला पण लय पडला होता, लय खराब झालं दारात. मग सगळं नीटनाटकं झाडलं. इथं ह्यांनी गाडी लावली आणि इकडली गाडी कोणाची काय माहिती. घरातलं पण झाडून घेतलं सगळं व्यवस्थित. आत लवकरच उठले होते 6 वाजता म्हणून झालं. आंघोळ झाली आणि स्वयंपाक पण करून घेतला बघा. इथं टाकली गवारची शेंग शिजायला. ह्याला म्हणजे काय लय टाकलं नाही, फक्त जिरी, लसूण, हळद आणि मसाला आणि मीठ आणि तेल एवढंच बघा. आणि शिजवून घेतली, म्हणजे आपल्याला सगळे शेंग आटवायची. आता ही आता दिसते पांढरी, पण सगळे आटवल्यानंतर लय भारी चव लागते ह्याची बघा. तर आता शिजत आली अशी एवढी शेंग शिजली, म्हणजे पूर्ण शिजून निघली. आता गॅस थोडा फुल करते. आणि माझे भांडे पण घासून झाल्यात बघा. किचन ओटा आवरला आणि इकडं भाजी करायच्या आधी भाकरी केल्या त्या चार, दोन बाजरीच्या आणि दोन ज्वारीच्या. ह्यांना आवडते बाजरीची भाकर. आता शेंग बघा मी आटवण्यासाठी ठेवली होती आणि शेंग आपली मस्त अशी शिजून तयार आहे आणि जशी पाहिजे तशी झाली बघा. तरी रशी आटलीच थोडीशी बघा आणि तरी पण चांगली उतरली मस्तपैकी, अशी वास पण सुटली आणि शेंग शिजून तयार झाली. आता आम्ही करणार आहे जेवण. या तुम्ही पण जेवण करा आणि गवारीची शेंग खायला कोणाला आवडत असेल त्यांनी या. जेवण हे करून झालं आणि सगळीकडला पसारा आवरला बघा. भरपूर झालता पसारा. दुर्गाला घालायच्यात कपडे, फरशी पण पुसून घेतले लगेचच. रूम आणि किचन एवढंच खराब झालं, पुसून घेतलं. इकडलं तर सगळं नीटनाटकं आहे. आता इथं पण माझी भांडी घासून झालं तर सगळा पसारा आवरला, फक्त गॅस पुसायचा राहिला, कारण ती थंड झाल्यानंतरच पुसावं लागतं. गॅस काच आहे ना, त्याच्यामुळं गरम ह्यात पुसून चालत नाही. तर मग हे डबल कुटाणा करायचा लय वैताग येतो बघा. हाता सरसकट होतं सगळं, पण आता नाही वेलाज आहे. तर भांडे पण घासून झाल्यात माझे, फरशी पण पुसून झाली, सगळं व्यवस्थित करून झालं आहे. आता सध्या 11 वाजून गेलात आणि माझा व्हिडिओ तर अजून काय पडलाच नाही बघा. म्हणलं आता तरी टाकावं चला म्हणलं. आता थोडंसं काम पण झालं होतं तेवढं. इथं कपडे धुवून वाळायला टाकलात, म्हणजे फरशी पुसायच्या आधीच कपडे वाळायला टाकले होते धुवून. इथं पण आणि इकडं पण होते थोडे थोडे. मुलांचे कपडे जास्त पडतात त्याच्यामुळं दिसतात तेवढे. तर चला आता झालं सगळं काम करून. आणि दुर्गा माता काय बनेलच घाला ना अंगात, एकदा काढला म्हणजे ती एकदा काय घालतच नाही बघा. तर आता ह्यांनी गेलेत एडिटिंग करायला वरच्या घरी बघा. आणि आम्ही आलो रात्री. आज आहे स्वीटीची मेहंदी, म्हणजे स्वीटीला मेहंदी काढायची हे नाही का. आणि ताई इथं पोचताय तरच ताई म्हणतात, प्रियंका काय घ्यायचं ती लवकर घे आणि उद्या सकाळ लवकर निघा दुपारपर्यंत. सकाळ म्हणलं आधी, परत म्हणलं दुपारपर्यंत निघा, म्हणलं चालतंय. तर ह्यांनी एडिटिंग करायला गेलं तर आणि आता एडिटिंग होईन दुपारपर्यंत ह्यांनी म्हणलं. आणि आम्हाला जायचं थोडंसं बाहेर, थोडं सामान घ्यायचं आहे आणि सुटीसाठी पण घ्यायचं आहे बघा. तर ह्यांनी म्हणलं तुझं काम उरक आणि मी एडिटिंग करून येतो, दुपारच्या पुढं जाऊ म्हणलं. आणि तसं पण उशीर लागन. खरं तर आजच आम्हाला जिंतीला जायचं होतं बरं का, पण होणार नाही आज सगळं नाही का. झालं तरी ह्यांनी नको म्हणते, कारण आज मेहंदी आणि उद्या काय नाही बघा. उद्या सोमवार आणि मंगळवारी स्वीटीला तिकडं नवरदेवाच्या घरी लावायचं, बुधवारी लावून नाही म्हणून. आणि आमोशा का काहीतरी पौर्णिमा काहीतरी आहे बघा, सोमवारी का सोमवारी चढतं आज का उद्या बघा, म्हणजे उद्या सोमवार आहे ना. माझ्या ध्यानात नाही माझ्या, पण ताई म्हणत होत्या बघा काल. तर असू द्या आता. मग आता थोड्या वेळाने जायचं बाहेर आणि मला पण थोडंसं सामान घ्यायचं आहे. म्हणजे एवढं काही घ्यायचं नाही, फक्त कानातलं घ्यायचं आहे. हेच घालायचं होतं पण मी जुनंच करून टाकलं, वापरून वापरून हे ठेवायचं होतं. मला हे कानातलं बघा ताईंनी घेऊन दिलं, जिंतीच्या ताईंनी. आणि ताईंनी एक फोटो पाठवला बघा कानातल्याचा, आणि ते पण एक ताईंना कानातलं घ्यायचं बघा. तुम्हाला दाखवते कसलं कानातलं. सध्या ताईंच्या कानात होतं बघा परवा दिवशी, ते 3 झोप्याचं कानातलं होतं पिवळ्या कलरचं. तर ताईंना तसंच शेम न्यायचं. मला म्हणलं शेम तसंच घे, थोडा पण बदल करू नको त्यात. त्यांना तेच कानातलं आवडतं. तर आता ते शेम कानातलं हुडकायचं त्यात ठेसणाऱ्या दुकानामध्ये गेल्यानंतर शेम आहे असंच, थोडा पण फरक नाही पाहिजे म्हणलं. चालतंय आणते म्हणलं. आणि मला पण तसंच घ्यावं वाटतंय, कारण मला पण तसलेच कानातले आवडतात. मलाच कळणार नेमकं कुठलं घालू, हे असलं घालू का त्या नेकलेसवर आहे तेच घालू. त्याचा कलर गेलाय, त्याला ना पॉलिश करून आणावं लागेल. त्याची गॅरंटी तर संपली, पण अजून देतान बहुतेक. ह्यांनी म्हणलं 2-3 दिवस टाईम आहे, मग देत्यान बघू. तिकडं पण जायचं होतं, बघू आता ह्यांनी आल्यानंतर. आणि राधूचा पण सकाळीच फोन आलता, मग माझे कपडे आण, मला हे आण ते आण, मेकअप बॉक्स आण. म्हणलं चालतंय सगळं आणते म्हणलं. तर काय करतो,
कटिंग करतोय.
कशाची कटिंग कशाचं काय, मासं पोहल्यानेच पडली तू तर. अगं पोहते काय पाण्यात, मासा कसा पोहतो.
उठा साई.
आता 2 ड्रेस तिला मी घालाय घेतलं तर पोरगे काय घालूनच देना, येड्यानेच करते.
थांब.
डोक्याला तेल पण नाही लावलं, नुसतंच गन पावडर करून बसली.
दुर्गा माझी बाबडी.
हा बाबुडे. आता ओम आणि दुर्गा बसला जेवण करायला. ओमला भूक लागली, त्याने हातानेच घेऊन आणलं आणि जेवायला बसलाय. आणि डॉन का पाय पसरून बसला इथं का ग? आ मांडी घाल दुर्गा, मांडी घाल. कसा तरी ड्रेस घातला, घाल म्हणली मानाने. थांबते घालते, नको हात लाव, तो हात धुवून आला ना. हा येत असं अडाणी करते हाय का नाही, नाटकं करते मुदाम. हा छान छान. पाणी म्हण, पाणी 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 म्हण, तोंडातलं खा दे.
बाय.
पाणी म्हण, पाणी.
पाणी म्हणा येत नाही, पायी म्हणते मम्मी, पायी नी म्हणा येत नाही नी.
पाणी पाणी पाणी.
ते पण तशीच करते, जरा काय तिखट लागलं तिला.
अशी मांडी घाला.
कुलूपच कशाला घेतोय काय कळत नाही तुझं.
मांडी घालले.
घालते किती मुद्दाम बसते पाय पसरून नाटक करते.
मम्मी हिला मांडी घातली आकाश कर.
तोंडा बोट.
हाताची गडी.
करा जेवण ओम, नको खेळायचे नादी लागू, जेवण करा आधी कर. ओम आणि दुर्गा करतात जेवण. आता बघा मला ना थोडंसं ना कपडे भराभरी करायची, जर ठरलं आज जायचं तर मग निघावं लागेल तिकडनं आल्यानंतर, बाहेरनं आल्यानंतर बघू जसं असेल तसं. आणि मला ना दिलंय की आणून ग्लासमध्ये, तिनं महाग लपवलंय पाणी, तिच्या महाग लपवलंय.
पाणी प्यायचे.
इथं काय तिथं ग्लास ठेवलाय तिने. आणि मला ना माझा ब्लाऊज आणायचा आहे बघा. तिला म्हणलं होतं मला सोमवारपर्यंत ब्लाऊज दे, पण आता मला तिला फोन करावा लागेल, मला आजच दे म्हणून. संध्याकाळपर्यंत झालाय का नाही काय माहिती, पण देते म्हणली होती, सांगितलं ना ते देते बघा. मग तिला आता फोन करायचा, तसा शिवलाच असन, पण आधी म्हणला याडा घालूस तर नाही का फोन करून विचारावं मग आणायला. आणि ती ब्लाऊज शिवाय टाकायच्या टायमाला पण त्या ताई म्हणत होत्या चांगला शिव, असा शिव, तसा शिव, त्याला फुगं कर नाही का हिथं असं. पण म्हणलं मला नाही तर आवडत, नको म्हणला होता आहे. माझ्या बहिणीचीच ननंद आहे बघा. मग तरी पण मी नको नको म्हणते, मग तरी पण ते चांगलं शिवून देतात मला, मनानेच ते लेशी लावतात आणि महाग नाडे हे करतात बघा त्या पिसाचे. व काय करतोय किचनमध्ये कशाला गेला? जेवण कर आधी मग देते, काय एवढी तिखट नाही भाजी. मग त्यांनी अजून चांगला एवढा तेवढा शिवला असेल, मी आपलं साधं सिंपल शिवा म्हणलं होतं. काय माहीत आता कसा शिवला आणि कसा नाही, त्यांच्या मनाने शिवतात, काय करायचं ते करतात. म्हणतात चांगल्या साडीवर तरी राहू देत जा की चांगला जरा. म्हणलं असू द्या, जसं आवडन तसंच शिवते म्हणलं.